विष्णु गुरु साक्षात परब्रह्म ब्रह्म श्री गुरुवे नम परम पूज्य सद्गुरु बोलो भगवान जे ठिकाणी आगमन झालेलं आहे आपण बाबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो हो। आहोत इतक्या दूरून घरदार सोडून कष्टाचा प्रवास करून आपण इतक्या दूरून आलो आणि इथं आल्यावर जर आपण बडबड करत असल तर आपल्या येण्याचा काही अर्थ होत नाही म्हणून माझी नवराची विनंती असून सगळ्यांनी शांत आला पडल काय पडल्यावर सुई पडल्यावर आपण कोणाच्या सानिध्यात बसलेलो हो, आहोत भोले बाबांच्या सानिध्यात बसलेलो हो। आहोत भोले बाबा म्हणजे कोण आहे ऐका भोले बाबा म्हणजे कोण आहे भोले बाबा दुःखी जीवाचा विश्वास आहे भोले बाबा मनाचा विश्वास भोले बाबा दुखी मनाचा श्वास आहे आणि भोलेबाबा संकटात पडलेल्या जीवाचा विश्वास आस श्वास आणि विश्वास भोलेबाबा आहे म्हणून भोलेबाबाच्या सानिध्यामध्ये बसल्यावर आपण बडबड नाही केली पाहिजे कारण की हे एक असं पॉवरफुल कनेक्शन आहे की फक्त आपण सानिध्यात जरी एक तास बसलो तरी आपल्या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही कारण की शास्त्रामध्ये सांगितलं अर्धा क्षण घडतात संतांची संगती तेने होय शांती महत पापा साधूच्या आद्या संगती जर का भेटली तर जीवाच्या सगळ्या